नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील संघटना. आणि रिक्षावाला म्हणतो ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षाला परमिट नाही. असा कुठलाही बाबानं कायदा नाही. ई रिक्षाला सुद्धा परमिट आहे. आज त्यांना खाली राहत दिलेली होती. नवीन ज्या वेळेला सरकार काय धोरण स्वीकारतं त्या टायमाला त्यांना सूट दिलेली असते, करात सूट दिली आहे, सगळ्या गोष्टी सूट दिलेली आहे. पण ई रिक्षाला हा परवाना आहे, फक्त कार्टला परवाना नाही. कार्ट म्हणजे मानवशक्तीनं किंवा पशुशक्तीनं ओढली जाणारी गाडी, पळवली जाणारी गाडी, तिला कार्ट म्हणतात आणि तिला परवाना नाही. त्या गाड्या वीस किलोमीटरच्या आत धावतात, ताशी वीस किलोमीटरच्या आत. पण आता ज्या रिक्षा घेतलेल्या आहेत ह्या रिक्षांना परवाना आहे आणि तो सा भरावाच लागणार आहे, परवाना घ्यावाच लागणार आहे. मग त्याला नवीन इरादापत्र काढावं लागेल किंवा जुन्या परमिटवरती नोंद होईल आणि त्याला परवाना फीही भरावी लागणार आहे. हे मात्र कुणीही विसरू नका. रिक्षावाला म्हणतोय आम्ही हे चालवतोय चालवतोय, काय नाही, ह्याला परमिट नाही. ते व्यापारी काय बी पंपावरती सुद्धा उभा राहून सांगतायत की आता ह्याला परमिट नाही, परमिट नाही. रिक्षा चालकांनी ई रिक्षा घेताना शंभर वेळ विचार करा. हा, कार्टला खाली परवाना नाही. कार्ट म्हणजे मानवशक्तीनं ओढली जाणारी, ढकलली जाणारी, पळवली जाणारी गाडी, हिला कार्ट म्हणतात. आणि तिची वेग मर्यादा ताशी वीस किलोमीटरच्या पुढे जर असेल तर ती वाहनात मोडते. हे मात्र लक्षात ठेवा. ई रिक्षाला सुद्धा परवाना आहे आणि परवान्यावर नोंदी कराव्या लागणार आहेत. त्यांना जे आता सूट दिलेल्या होत्या त्या सर्व सूटची मर्यादा आता संपलेली आहे, त्याचा वेळ संपलेला आहे. त्याच्यामुळं ई रिक्षाला हा परवाना आहे. जेवढ्या ई रिक्षा धावतायत त्यांची चौकशी होणार, ई वाहनांची चौकशी होणार आणि त्यासाठी प्रथम महाराष्ट्राचं वीज मंडळ हे त्यांची चौकशी करणार की त्यांनी ई वाहनं घेतली आणि ती वाहनं चार्जिंग कुठे केली. आपल्याला जे घ मीटर असतं आपलं, ते घरचं मीटर असतं, रेसिडेंट मीटर असतं आणि ही वाहनं कमर्शियल आहेत आणि प्रत्येकानं ही वाहनं जी चार्जिंग केलेत ती आपल्या घरच्या मीटरवरती केलेत, त्याच्यामुळं मोठा त्यांना दंड बी होणार आहे. तर ई रिक्षाला हे परमिट आहे. बुवा माहिती आहे का ई रिक्षाला परमिट आहे? कोण बोलतो परमिट नाही, परमिट नाही? उगाच खाली रिक्षावाला काय बी म्हणतोय ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षाला परमिट नाही. परमिट आहे, ते इरादापत्रावरती तुम्हाला नोंद करावी लागेल, तुम्हाला फी भरावी लागेल. हे मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.